नमस्कार मंडळी, मी नीता खरे. तुम्ही पाहतात आपलं यूट्यूब चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, आज सकाळी मी भाजी काय करायची या विचारामध्ये मी मार्केटमध्ये गेले होते. तर आमच्याकडे दारामध्येच आरे कॉलनीमध्ये जे वाडी वगैरे आहेत ज्या लोकांचे आदिवासी पाडे, तर तिथे ते घरगुती भाज्या लावतात. तर त्या बायकांनी अंबाडी आणली होती आणि ती बघितल्यानंतर जीभ चाळवली, कारण आमच्याकडे अगदी अंबाडीची गोळा भाजी ही म्हणजे फेमस भाजी आणि आवडीची भाजी आहे सगळ्यांना घरामध्ये. तर म्हटलं आज आपण ती घरी करूया पण आणि तुम्हा सर्वांसोबत पण शेअर करूया, म्हणून आज मी अंबाडी घेऊन आली आहे. आज मी तुम्हाला तीच भाजी करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी या आपल्याला पहिल्यांदा लागणार आहे ती म्हणजे ही अंबाडी. ही बघा, अशी 3 पानं असलेली ही अंबाडी. ही आंबट असते चवीला आणि अशा स्वरूपाची असते दिसायला. तर ह्याची फक्त पानं घ्यायची, देठ वगैरे अजिबात घ्यायचा नाही. तर अशी मी ही निवडून धुवून ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर ही भाजी करताना कंपल्सरी, माझ्या सासूबाई जेव्हा करायच्या तेव्हा कंपल्सरी ह्याच्याबरोबर एक वंजन म्हणून भाजी वापरावी लागते, कारण ही खूप आंबट असते. तर त्याच्यासाठी सासूबाई कधीतरी अळू घालायच्या, भाजीचं अळू, नाही तर राजगिऱ्याची पण हिरव्या माठाची बघा भाजी मिळते, तर ती सासूबाई नेहमी वापरायच्या. तर मला अळू आता मिळतंय, तर त्यामुळे मी हे अळू आणलंय भाजीचं. तर ही अळूची कोवळी अशी छान पानं, तर ही सुद्धा मी निवडून धुवून ठेवलेली आहे. तर हे अंबाडीची भाजी निवडलेली आणि हे अळू. त्याच्यानंतर आपल्याला लागणारं साहित्य आहे तर ते म्हणजे आता मी ही आम्हाला 3 जणांसाठी मी भाजी करते, म्हणजे 4 जणांसाठी सुद्धा होईल. तर मी प्रमाण घेते. ही कणी आहे बघा, तुम्ही म्हटलं आता कणी कशाला वापरायची, तर ह्या भाजीसाठी मुद्दाम कणीच घ्यायची तांदळाची, आणि साध्या तांदळाची कणी, कुठलाही सुगंध नको तिला. तर ही मी साधारण आमटीची आपली 1 वाटी ती घेतली आहे. त्याच्यानंतर ही तूरडाळ घेतली आहे. कसं आहे की हे प्रमाण ना साधारण थोडं समान ठेवलं ना तर भाजी टेस्टी लागते जास्त. तर हे मी ही तूरडाळ घेतली आहे. त्याच्यानंतर अगदी अर्धा चमचा हे मेथीचे दाणे आहेत ते घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार ती लाल मिरची. हे फोडणीचं सगळं साहित्य, नेहमीप्रमाणे शेंगदाण्याचं तेल, तर ही भाजी जास्त टेस्टी होते. आणि ह्या भाजीला भरपूर लसणीची फोडणी द्यायची असते, म्हणून मी हे जरा 2 कांदे जवळजवळ लसणीचे मी सोलून घेतलेले आहेत. तर ही आता मी भाजी ह्या दोन्ही पण आता चिरून घेते आणि मग पाहूया. तर आता आपण ही बघा, ही अंबाडी आता अशी चिरून घेतली आहे. आता ही आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे वेगळी. तर त्याच्याकरता मी आता पाणी तापत ठेवलंय गॅसवरती. तर आता ह्याच्यामध्ये हा पाला टाकायचा.
तो आता उकळायला लागलं की तो आपोआप कमी होईल पाण्यामध्ये. आता ही कमीत कमी पाण्यामध्ये 10 मिनिटं तरी उकळवून घ्यायची भाजी छान, म्हणजे ती शिजते. आता कुकरमध्ये मी हे बघा तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे एक वाटी ही जी कणी घेतली आहे तांदळाची, तर ही कणी, त्यानंतर ही तूर डाळ आणि हे मेथीचे दाणे हे मी स्वच्छ धुवून घेणार 2-3 वेळेला. आणि याच्यामध्ये आपण कसं असतं, भात लावताना आपण दुप्पट प्रमाण ठेवतो आणि पाणी घालून कुकरला शिजवतो, पण हे शिजवताना मिश्रण आपण थोडं जास्त पाणी घ्यायचं. मी 2.5 पट पाणी ह्याच्यामध्ये ठेवणार आहे आणि कुकरला ह्याच्या 4 शिट्ट्या काढून घेणार आणि हे मऊसूत शिजवून घेणार आहे. मंडळी, मी कुकरमध्ये कणी, तुरीची डाळ, मेथ्या असं सगळं एकत्र करून छान 4 शिट्ट्या केल्या आणि नेहमीप्रमाणे आपण हळद हिंग जसं घालतो तसा थोडासा हळद हिंग यात मी घातलाय. आणि आता हे मी जरासं घोटल्यासारखं करून घेणार आहे, एकजीव एकजीव झालं पाहिजे. हे झालं. आता मी कढईमध्ये ते ह्या सर्वात महत्त्वाचं ह्या भाजीला दोनदा फोडणी द्यावी लागते. तर पहिल्यांदा आता आपण अळू फोडणीला घालणार ती एक फोडणी, आणि पूर्ण भाजी तयार झाल्यानंतर अजून एकदा फोडणी करणार आहोत. तर आता आपण फोडणीसाठी कढईमध्ये शेंगदाण्याचं तेल घालूया. एक 2 चमचे, 2-3 चमचे तेल घातले. आता त्यानंतर तापलंय का बघूया. तापलंय तेल. थोडीशी मोहरी, हिंग, हळद आणि मी या हिरव्या मिरच्या 1 2 3 मिरच्या मी घेतल्यात, या फोडणीमध्ये घालायच्या. आणि याच्यावरती हे जे अळू चिरून घेतलेलं आहे आपण, हे बघा, तर हे अळू आपण आता या फोडणीवरती घालूया. परतून घेऊया छान.
आणि हे फोडणीवरती अळू जरा आळलं परतून की मग ह्यात थोडंसं पाणी घालायचं आणि एक 7 ते 8 मिनिटं झाकण ठेवून हे अळू पूर्णपणे शिजवून घ्यायचं. आता मी झाकण ठेवते आणि अळू शिजवून घेते. तर मंडळी, आता हे अळू शिजतंय तोपर्यंत एक सांगते तुम्हाला की हे मी सांगितलं तुम्हाला ढवळून छान घेतलंय. त्याच्यानंतर ही बघा, ही मी पाण्यामध्ये अंबाडी शिजवली. ही बघा, ही आता पूर्ण शिजली आहे व्यवस्थित. तर आता ही अशी निथळून घ्यायची अंबाडी व्यवस्थित आणि हे पाणी फेकून द्यायचं नाही. ह्याची कृती मी तुम्हाला पुढे सांगते काय करायचं ते. आपण कढईमध्ये फोडणी करून अळू शिजायला लावलं होतं. हे बघा मंडळी, छान अगदी अळू छान शिजलंय आता. हे बघा, छान मऊसूद झालंय, कोवळं होतं अगदी अळू. आता ह्याच्यानंतर आपण हे जे डाळ तांदूळ शिजवलंय ना मेथी एकत्र, तर ते कढईमध्ये घालायचं. त्यानंतर ही जी अंबाडी आहे शिजवून ठेवलेली, ही सुद्धा आत्ताच या वेळेला याच्यावर घालायची. आता हे सगळं सारखं ढवळून घ्यायचं व्यवस्थित. दोन्ही पालेभाज्या आणि ते डाळ तांदूळ कणी म्हणजे ती व्यवस्थित एकत्र झाली पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. हे चवीपुरतं मीठ घातलं, पुन्हा ढवळून घेऊया आता.
आता आपण ह्यात आंबाडीचा पाला घातलेला आहे, पण हा मीठ घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा जरा ह्याची टेस्ट पाहायची की ही आंबट कितपत झाली आहे. कधी कधी आंबाडीचा पाला खूप आंबट असतो, कधीतरी कमी आंबट असतो. म्हणून आपण हे जे शिजवलेलं पाणी आहे हे फेकून द्यायचं नाही. आधी आधी याची चव बघायची आणि मग आपल्याला सगळ्यांना आवडीचा कितपत आंबटपणा आहे ते बघून हे पाणी त्याच्यामध्ये घालायचं. ते आता मी जरा बघते. पानांचा आंबटपणा व्यवस्थित आलाय, म्हणजे मला आता हे गरजेचं नाहीये पाणी घालणं. त्यामुळं आता ही आपण ढवळून घेतली व्यवस्थित. आता तुम्हाला मी म्हटल्याप्रमाणे अजून एक दुसरी जी फोडणी आहे त्याची तयारी आपण करूया भाजीच्या. त्याच्यासाठी आता मी कढई तापत ठेवते. आपण आता ही फोडणी करतोय जी दुसरी, त्याच्याकरता मी ही कढई ठेवली आहे. जरा व्यवस्थित तेल घातलंय मी फोडणी करता. ही जी फोडणी आहे ही एकदम खमंग झाली पाहिजे, खरपूस फोडणी झाली पाहिजे, तरच भाजी एकदम फर्स्ट क्लास लागते. आता हे तापू दे तेल. ह्या जरा जाड लसणी आहेत त्यांचे मी जरा दोन तुकडे करून घेते मंडळी. म्हणजे तेल छान तापलंय मंडळी. आता थोडीशी मोहरी, त्यानंतर हिंग, पुन्हा एकदा पाव चमचा हळद आणि आता ही पहिली लसूण घालायची फोडणी. ही एकदम लाल बुंद झाली पाहिजे. आणि ह्या लाल मिरच्या ज्या आपण घेतल्या आहेत ह्या, आता लसूण लाल होऊ दे छान. मंडळी हे बघा, आता अगदी छान खरपूस लसूण झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल याच्यात तिखट अजून मी वापरलं नाहीये, तर ते आत्ता तिखटाची वेळ. आता आपल्याला जेवढी तिखट हवी आहे भाजी, हे फोडणी करायची बंद. आणि आपल्याला भाजी जितकी तिखट हवी आहे, कुणाला जास्त तिखट हवी असेल जरा जास्त तिखट, मी 1 चमचा घालते म्हणजे मीडियम तिखट होईल एवढंच. आणि आता ही फोडणी ह्या भाजीवर आपण ओतूया. आता ही आपण सगळी या भाजीवर ओतूया खमंग फोडणी.
आता पुन्हा ढवळायची आणि आता ही एक 5 मिनिटं छान खदखदू द्यायची भाजी. ही अंबाडीची गोळा भाजी खायला तयार होईल. खदखदू दे चांगली मंडळी. अशा रीतीनं आता ही आपली अंबाडीची गोळा भाजी खायला तयार झालेली आहे मंडळी. तर आता मी प्लेटिंग करते. तर असा हा आजचा आमचा बेत म्हणजे अंबाडीची गोळा भाजी आणि गरम गरम तांदूळाची भाकरी. मंडळी, काही घरी काही लोक ह्या भाजीमध्ये गूळ सुद्धा वापरतात, पण आम्ही वापरत नाही. आम्हाला गूळ आवडत नाही या भाजीमध्ये. ज्यांना हवा असेल त्यांनी जरूर वापरावा. तर अशा पद्धतीनं आजची ही आमची डिश कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. घरी तुम्ही अशी भाजी नक्की करून बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.